काय म्हणजे का विनोदी बोलण्यात त्यांचा त्या ते विनोदाच्या पलीकडे त्यांच्या शब्दांना काही फार अर्थ आहे असं मला वाटत नाहीये त्याचं कारण असं आहे की त्यांना या संदर्भात ते बोलतात ते मुळामध्ये <coughs> अचानक विधानसभेचं अध्यक्षपद सोडून निघून गेले त्याच्यामुळे आमचं ते त्यावेळेचं सरकार एकदम सगळं गडगडायला तेच कारणीभूत त्यांच्या सरकार गडगडायला तेच कारणीभूत होते ठीक आहे आणि दुसरं म्हणजे महत्वाचं की ते जेव्हा असे सगळे दावे करतात तर मग कर्नाटकमध्ये किंवा झारखंडमध्ये हीच योजना आली तर त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे बरं आघाडी तुम्हाला तीन तोंड नाहीत का इथेच फक्त तीन तर मला असं वाटतं की शाब्दिक खेळ करून कुठेतरी लोकांचं दिशाभूल करण्यापेक्षा त्याच्यामधल्या तपशिलामध्ये ते जाऊ शकतात बोलू शकतात आणि आज ज्या महिलांच्या मनावरचा आत्मविश्वास त्यांचा वाढलेला आहे किंवा ते आनंदित झालेल्या आहेत तर तो आनंद नानानं बघवत नाही का असा मला प्रश्न पडतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका